ना, हे बाबासाहेबांची देण आहे. आज हे मोठे मोठे धरणं दिसत आहेत ना, जे अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक सिंचन चळवळ उभा केली, ती सिंचन चळवळ त्या काळामध्ये बाबासाहेबांनी ते धोरण आखलं, ते बाबासाहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, म्हणून मला खरंच त्या बौद्ध युवक संघटना ही अन्यायग्रस्त मागासवर्गीय लोकांना कायदेशीर मदत करते, अन्याय अत्याचार विरुद्ध लढा उभा करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करते. अनेक समाजातील घटकांना रोजगार कशा पद्धतीने मिळ-, मिळाला पाहिजे ह्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी मदत करते. शासकीय योजना असतील, अशा अनेक चांगल्या चांगले समाज उपयोगी हे बौद्ध युवक संघटना त्या ठिकाणी या मित्रांनो या ठिकाणी करते. मित्रांनो, मी सुद्धा बौद्ध समाजातील एक कार्यकर्ता आहे. मी सुद्धा एक सर्वसामान्य घरातला एक व्यक्ती होतो. आम्ही तिघजण भाऊ आहोत, दोन भाऊ सर्व्हिसमध्ये होते आणि मी लहान. आणि आम्ही असं आमच्या आईवडिलांनी ठरवलं की बाबासाहेबांनी जर स्वतःसाठी जर ठरवलं असतं तर या जगातला सर्वांत श्रीमंत माणूस जर कोण असता तर ते डॉक्टर भीमराव आंबेडकर त्या ठिकाणी असते. आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक जणांनी कसल्याही परिस्थितीमध्ये बौद्ध धर्माचं आणि सामाजिक कार्य करायचं त्या ठिकाणी ठरवलं. आणि म्हणून मी बौद्ध चळवळीमध्ये त्या ठिकाणी मी काम करत होतो. त्यावेळेस औरंगाबाद आता संभाजीनगरमध्ये मी नेहरू कॉलेजमध्ये त्या ठिकाणी शिकलो. आणि त्यावेळेस सुद्धा भंतीजी मी एकोणीसशे ब्याण्णव ला श्रामणेर झालो. आणि श्रामणेरमध्ये काय शिकवलं जातं तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. आणि त्यावेळेस एकच नारा होता की कसल्याही परिस्थितीमध्ये मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे. हे संबंध मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांची, बौद्ध जनतेची त्या ठिकाणची इच्छा होती. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी ठरवलं की अनेक मराठवाड्यातल्या नेत्यांनी दिलीप कांबळे साहेब पवार साहेबांना सांगत होते की साहेब, विद्यापीठाला नाव देऊ नका, तुमची सत्ता जाईल. पण साहेबांनी सांगितलं कसल्याही परिस्थितीमध्ये ज्या बाबासाहेबांनी देशाला घटना दिली, हा देश त्या घटनेच्या आधारावर चालतो. सत्ता गेली तर भैतर म्हणले, पण बाबासाहेबांचं नाव ह्या मराठवाडा विद्यापीठाला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून तीच भावना घेऊन त्या पवार कुटुंबियाशी मी त्या ठिकाणी जुळलो आणि आज तागायत पवार साहेबांच्या कुटुंबाशी एकनिष्ठ मी त्या ठिकाणी राहिलो. कांबळे साहेब, म्हणून पवार साहेबांनी पहिल्यांदा मला निवडून आल्या आल्या राज्यमंत्री केलं आणि आज माननीय अजितदादा पवार साहेब आमचे प्रेरणास्थान, त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये एकमेव बौद्ध समाजाचा कॅबिनेट मंत्री म्हणून तुमच्या आशीर्वादानं आणि बाबासाहेबांच्या कृपेनं त्या ठिकाणी मी काम करतो. आणि दादांनी पहिल्यांदा मला सूचना दिली मंत्री झाल्या झाल्या की संजय, महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज आणि मागासवर्गीय समाज खूप मोठा आहे. महिलांना आपण तेहतीस टक्के आरक्षण दिलंय, पन्नास टक्के आरक्षण त्या ठिकाणी आपण दिलंय. मंडल आयोगाच्या माध्यमातून आपण ओबीसीला आरक्षण देऊन न्याय देण्याची भूमिका पण त्या ठिकाणी घेतली आहे. पण आता बौद्ध समाज